मंडळी, मी राजेंद्र झेंडे आणि आपण पाहता Thet Varta. मुंबई भारताची आर्थिक राजधानी, पण राजकारणाच्या दृष्टीने ही एक भावनांची राजधानी सुद्धा आहे. आता येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत प्रश्न एकच, मुंबईकर कोणावर विश्वास ठेवतील? सत्ता कोणाच्या हातात येईल? शिवसेना, शिंदे भाजप युती, काँग्रेस राष्ट्रवादी की वंचित बहुजन आघाडी आणि अल्पसंख्याक मतदारांचा निर्णायक प्रभाव? चला पाहूया समीकरणं कशी बदलत आहेत. मुंबई महानगरपालिका ही भारतातील सर्वात श्रीमंत संस्था. गेली जवळपास 3 दशके शिवसेना या महापालिकेवर अधिराज्य गाजवत आली, पण आता समीकरणं पूर्ण बदलली आहेत. एकीकडे शिंदे भाजपा युती, दुसरीकडे उद्धव ठाकरे गट आणि तिसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी आणि अल्पसंख्याक मतदार वर्ग नवे राजकीय केंद्रबिंदू म्हणून उदयास येत आहेत. शिंदे गट आणि भाजप राज्यात सत्तेत आहेत, त्यांना प्रशासकीय यंत्रणेचं बळ आहे. उद्धव ठाकरे भावनिक लाटेवर आहेत. आमची शिवसेना, आमचा बाळासाहेब. पण या दोन्ही गटांमध्ये फूट पडल्याने हिंदुत्व मतदार वर्ग विभागला गेला आहे. परंतु ठाकरे बंधू एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन घटक आणि मुस्लिम मतदार वर्ग हे किंगमेकर ठरू शकतात. मुंबईत अंदाजे 12 ते 15% मतदार हे आंबेडकरी आणि वंचित घटकांचे आहेत. हे मतदार पारंपरिक पक्षांच्या चौकटीबाहेर विचार करणारे आहेत. त्यांना हवा आहे विकास, प्रतिनिधित्व आणि सन्मान. वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांची भूमिका परंपरागत मतदारसंघातील गोंधळ वाढवू शकते. काही ठिकाणी वंचितांचे उमेदवार भाजप विरोधी मतं विभागू शकतात, तर काही भागात शिवसेनेच्या दोन्ही गटांनाही धक्का बसू शकतो. मुंबईतील अंदाजे 18 ते 20% मतदार मुस्लिम समुदायाचे आहेत. पूर्वी हे मतं काँग्रेस राष्ट्रवादीकडे झुकलेली असायची, पण आता युवा मतदार वर्ग स्वतंत्र राजकीय आवाज शोधत आहे. काही मुस्लिम मतदार काँग्रेसकडे, काही वंचितकडे, तर काही स्थानिक उमेदवारांकडे वळू शकतात. ही फूट महापालिकेचा निकाल पूर्णपणे बदलू शकते. मुंबईकरांना आता भावनांपेक्षा काम पाहिजे आहे. पाणी, रस्ते, कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि वाहतूक या मुद्द्यांवर काम करणारा उमेदवार कोण हे पाहून निर्णय घेणारा तरुण मतदार या निवडणुकीचं खऱ्या अर्थाने भविष्य ठरवेल. शिवसेना असो, भाजप असो या काँग्रेस असो या वंचित असो, सगळ्यांना आता ग्राउंडवरील कामगिरी दाखवावी लागेल.
अखेर ही लढत फक्त सत्तेसाठी नाही, तर मुंबईच्या राजकीय स्वायत्ततेचा आणि लोकशाहीचा प्रश्न आहे. या निवडणुकीचा निकाल फक्त मुंबईचं नव्हे, तर महाराष्ट्राचं भवितव्य ठरवू शकतो. आम्ही थेट वार्तावर देत राहू निष्पक्ष, अभ्यासपूर्ण आणि जनतेच्या बाजूने विश्लेषण. मी राजेंद्र झेंडे, भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.